इडली खाताय तर सावधान. नगरमध्ये 12वीच्या विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला आहे. सध्या त्याचं कारण समोर आलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अहमदनगरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सध्या 12वीचे पेपर सुरू असल्याने पालकांबरोबर विद्यार्थीही काळजी घेत असतात. मुलांच्या अभ्यासापासून ते खाण्यापिण्यापर्यंत पालक मुलांची काळजी घेत असतात. दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील लोणी गावात एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 12वीचे पेपर देणाऱ्या विद्यार्थिनीने आजोबांसोबत रात्रीचे उरलेले इडली सांबर खाल्ले. त्यानंतर दोघांनाही विषबाधा झाली. परंतु उपचार सुरू असताना विद्यार्थिनीचा सोमवारी दुपारी मृत्यू झाला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगरमधील लोणी गावात ही घटना घडलेली आहे. मयत विद्यार्थिनीचे नाव तेजस्विनी मनोज दिघे असं असून ती शिक्षण घेऊन डॉक्टर होण्याचे स्वप्न बाळगत होती. दरम्यान तिचे डॉक्टर होण्याचे स्वप्न अपुरेच राहिल्याने घरातील सर्वच हळहळ व्यक्त करत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सुदैवाने तिचे आजोबा यातून वाचलेले आहेत. या संबंधित माहिती अशी आहे की लोणी येथील तेजस्विनी दिघे बाभळेश्वर येथील कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण घेत होती. तिची 12वीची परीक्षा सुरू होती. प्रवारनगर येथील केंद्रावर तिचा नंबर आला होता. विज्ञान शाखेचे काही पेपर तिने दिले होते. गेल्या बुधवारी रसायनशास्त्राचा पेपर होता. त्या दिवशी सकाळी तिने तिचे आजोबा भीमराज दिघे यांना रात्रीचे इडली सांबर खाल्ले. तिथेच आजोबा भीमराज दिघे हे रयत शिक्षण संस्थेमधून मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाले आहेत. रात्रीचे शिळे अन्न खाणे त्यांना चांगलेच महागात पडलेले आहे.